माझं नाव वसीम सय्यद, राहणार चिचोंडी पाटील. मला खूप दिवसापासून एक पाच सहा महिन्यापूर्वी कमरेचा अं, त्रास होत होता. तर मी एक्सरा काढले तर मला एल फोर एल फाईव्ह नस दाबल्याचं सांगण्यात आलं. मी पुण्याला गेलो, सांगलीला गेलो, मिरज सांगलीला गेलो, तिथे मला उपचार अ, योग्य भेटला नाही. मग मी नगरमध्ये आलो. युनिटी हॉस्पिटलमध्ये शादाब पठाण यांच्याकडे मी उपचार चालू केला. मला आज अडीच महिने झाले आहे. सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मला अं, बरं वाटत आहे. अं, इथे उपचार चांगला होतो आणि जे उपचार घ- करणारे मुलं आहेत तर ते बी खूप चांगलं अं, बोलतात, खूप चांगलं सांगतात, असं करा, तसं करा, हे करू नका, ते करू नका, वजन उचलू नका. आता मला सत्तर पंच्याहत्तर टक्के फरक झाला आहे आणि त्यांची औषधं बी मी घेत होतो, आयुर्वेदिक औषधं येतं आणि त्यांचे थेरपीमुळे मुळे बी चांगला फरक झाला आहे. शरीराचं काही बी तकलीफ असेल, हाडांचं, मांसपेशीचं, तर युनिटी हॉस्पिटलमध्ये अवश्य भेट द्या.